भारत माता की।
गौरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. Nanded जिल्ह्यात मागील 10 वर्षापासून विश्व हिंदू परिषदेचा गोहत्या रोखण्यासाठी संघर्ष सुरू आहे. मात्र अद्यापही गोहत्या थांबलेल्या नाहीत. 2014मध्ये गौरक्षण कायदा पारित झाला आहे. तो कायदा अस्तित्वात असून देखील त्याची अंमलबजावणी होत नाही. अनेक वेळा निवेदन देऊन देखील, आंदोलने करून देखील या कायद्याची अंमलबजावणी होत नसल्याने आज विश्व हिंदू परिषदेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आहे.
आमची मागणी इथे Nanded जिल्ह्यामध्ये गेल्या 10 वर्षापासून तरी कमीत कमी विश्व हिंदू परिषदेचा संघर्ष सुरू आहे, परंतु गोहत्या काही बंद होत नाही. 2014 साली गोवंश हत्याबंदीचा कायदा लागू झालेला आहे. तो कायदा अस्तित्वात असूनसुद्धा सगळ्या प्रकारे निवेदनं देऊन, संघर्ष करून, आंदोलनं करून आमच्या कार्यकर्त्यांचा, एक कार्यकर्त्याचा जीव गेलेला असून अनेक कार्यकर्ते घरदारं उद्ध्वस्त झाले असूनसुद्धा नंतर आता असं लक्षात येतं आहे की गोवंश हत्याबंदीचा कायदाच व्यवस्थित लागू होत नाही, त्याचं रक्षण पालन होत नाही. आणि लवकरात लवकर या प्रकारे जे गोहत्या देश महाराष्ट्रभरात होत आहे, हे खरं तर पोलिसांवर पण लांछन नाही का, की तो कायदा बनूनसुद्धा आजसुद्धा प्रत्येक चौका चौकात, प्रत्येक गावागावात गोहत्या होत आहे. मग हे पोलिसांसाठी लांछनास्पद आहे. आमचा कार्यकर्ता, विश्व हिंदू परिषदेचा कार्यकर्ता पोलिसांना सगळ्या प्रकारचं सहकार्य करायला तयार असून पोलीस आमचं सहकार्य त्यांनी जर घेतलं तर हा विषय लवकरात लवकर पूर्ण होईल अशी आमची 100% खात्री आहे. मी परत एकदा सांगतो,
Nanded जिल्ह्यामध्ये प्राणी संरक्षण अधिनियम या कायद्याची अंमलबजावणी व्हावी, तसेच पोलीस महासंचालकांनी जे SOP दिलेली आहे त्या SOPनुसार कारवाया झाल्या पाहिजेत ही आपण सातत्यानं मागणी केलेली होती. परंतु दुर्दैवाने त्याच्यामध्ये पाहिजे त्या पद्धतीनं अंमलबजावणी प्रशासनाकडून झालेली नव्हती. याविरुद्ध कसायांच्या विरुद्ध ठोस कारवाई करण्याच्या ऐवजी प्रशासनाच्या माध्यमातून आपल्या गोरक्षक कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करण्याच्या उद्देशानं नोटिसा बजावणे, तडीपारीचा प्रस्ताव दाखल करणे हे असे प्रकार झालेले आहेत.
आपली मेन मागणी काय?
आपली मेन मागणी हेच आहे की जे खोट्या तक्रारीत गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे मागे घेतले पाहिजे. जे अवैध कत्तलखाने Nanded जिल्ह्यामध्ये चालू आहेत ते उद्ध्वस्त केले पाहिजे प्रशासनाने. आणि ह्या 2-3 मागण्या जर आपल्या मान्य नाही झाल्या तर आपण 15 तारखेला याच ठिकाणी साखळी उपोषण करणार आहोत.